राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवरती तुमचं परत एकदा मी स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला दहा दिवसामध्ये तीन किलो वजन कमी करायचं आहे ना, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा मग, आणि तो पण शेवटपर्यंत, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा दिवसात तीन किलो वजन कसं कमी करायचं त्याच्याबद्दल व्यायाम आणलेले आहेत आणि ते पण डायरेक्ट तुमच्या वजनावरती परिणाम करणारे, तुमचं वजन कमी करणारे. हो मित्रांनो, ते पण डंबलसोबत. हां, डंबलसोबत डंबलसोबत तर तुमचं दहा दिवसात तीन किलो वजन नक्की कमी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की करा दोस्तो, आणि पूर्ण जो व्हिडिओ बघितल्यानंतर मग तुम्हाला कळेल की हां, दहा दिवसात माझं पण वजन नक्की कमी होणार आहे, ते पण तीन किलो. डंबलसोबत आपण नक्की करूया. आणि हो, टेन्शन नका घेऊ, जर डंबल नाही आहे काही हरकत नाही, तुमच्याकडे एक एक लिटरची बॉटल आहे ना, ती घ्यायची आहे. हां, पाण्यानं भरून, हां, खाली बॉटल नाही घ्यायची आहे. खाली बॉटल घेऊन तीन किलो वजन कमी नाही होणार, पाण्यानं भरून आणि मग ही एक्सरसाइज करायची आहे. जे माझ्याकडे डंबल आहेस ना, तर तुम्ही काय करायचं, एक एक पाण्याची लिटरची बॉटल घ्यायची आहे, ती पाण्यानं भरायची आहे आणि दोन्ही हातांमध्ये घेऊन एक्सरसाइज सुरू करायची आहे. आहे ना रिझल्टवाला, आणि तुम्हाला रिझल्ट पण नक्की भेटणार आहे. तर चला आपला एक्सरसाइजला सुरुवात करूया, ते बी डंबलसोबत तीन किलो वजन कमी करायचं. ते हे डंबल घेतले ना, तुम्ही बॉटल घेतले समजा, डंबल बॉटल टेन्शन नाही, बस हे बघा उभं राहायचं आहे एकदम स्ट्रेट, थोडासा गॅप घ्यायचा पायांमध्ये, बॉडीला कुठेही वाकवायचं नाही, बस दोन्ही साईडला आहे ना, तो तुमच्या कमरेच्या चरबीवरती प्रेशर येईल इतकं तुम्हाला वाक वाकायचं आहे. आणि ही एक्सरसाइज करायची पन्नास, पंचवीस पंचवीसचा रेप्युटेशन घ्यायचा आहे. सकाळी उठल्या उठल्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमचा कमरेचा जो फॅट आहे, कमरेची जी चरबी आहे, ती हे डंबल आहे ना खूप लवकर कमी करतील, तुमची कंबर एकदम पातळ होऊन जाईल. तर दुसरी एक्सरसाइज काय आहे माहिती का? दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये ना, एक्सरसाइजमध्ये ना काय करायचं आहे, हे बघा, डंबलला दोन्ही पण ना खांद्यावरती घ्यायचं आहे आणि खांद्यावरती घेतल्यानंतर आहे ना, बस आणि ही एक्सरसाइज पण तुम्हाला पन्नास टाईम करायची. पंचवीस पंचवीसचे दोन रेपिटेशन घ्यायचे. त्याला तुमच्या खांद्यावरतीच ठेवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. तुम्ही डंबलच्या सोबत ज्यावेळेस वर्कआउट करता ना तर तुमचा पूर्ण शरीरावरती त्याचा प्रेशर होतो. तुमचा चाहे पोटाचा भाग का होईना, बेंबीच्या खालचा भाग का होईना किंवा साईडचा का कंबर का, पूर्ण शरीरावरती त्याचा इफेक्ट होत असतो. आता काय करूया आपण, एकच डंबल घेऊया, एक डंबलला खाली ठेवूया आणि करायचं काय, हे बघा, पुढच्या साईडला तुम्हाला जितकं तुमच्या कमरेवरती प्रेशर देता येईल ना तितकं द्यायचं आहे आणि परत खाली घेऊन यायचं आहे, परत उतरायचं आहे आणि परत साईडला घेऊन जायचं आहे. आणि ही एक्सरसाइज पण करायची तुम्हाला एका साईडनं वीस वीस टाईम, दोन्ही साईडनं चाळीस चाळीस टाईम करा ही एक्सरसाइज करायची मित्रांनो. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करायचं, दुसऱ्या हातात घ्यायचं डंबल आणि दुसऱ्या साईडनं परत. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तिन्हीची तिन्ही एक्सरसाइज डंबलसोबत आहे. तुमचं पूर्ण शरीराचं वजन नक्की कमी होईल. तुम्ही नक्की प्रयत्न करा आणि तुमचं दहा दिवसात तीन किलो वजन नक्की कमी होईल मित्रांनो. ट्राय करा आणि मग मला सांगा की तुम्हाला किती रिझल्ट भेटला याचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.